पण ऐका ना सर, आम्हाला पण जादा जागा हव्या आहेत.
अप्रत्यक्षरित्या आम्ही पाठवून सपोर्ट करतो.
आम्हाला जागा वाढवून द्या सर.
मीडिया निर्णय सांगा.
हा विषय करून बंद करू. ते म्हणा की
चालू.
हा जारी
नाही, पण 5 मिनिटात प्लीज.
वही तो यार, वही खड़े रहो, अभी तो लेट आए हो, ऊपर से इधर बीच में आ रहे हो, तो उन्होंने मेरे लिए जगह कर दी है, तो मैं उनके लिए स्टैंड लेना चाहती हूँ.
धनाजी आहे, ते कन्फर्म करतात.
हो.
तोपर्यंत
नाही नाही, मी
इचलकरंजीतून ते
नाही नाही, नको त्याला.
हे बघा.
शहाजी शाहूजी छत्रपती कोल्हापूरचे उमेदवार.
कदमबांडे, राजवाडा इचलकरंजी रणरव इचलकरंजीतून
ठीक राहू दे, आता नको आपण हे करू. काँग्रेसचे हे उमेदवार आहेत शाहू महाराजांचे याच्यावर, तर त्याला असं शाहू महाराजाच्या कुटुंबाचे असल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
हो, हे सुरू व्हायच्या आधी.
live live
नाही नाही नाही, त्याच्यासाठी
बरं,
त्याच्यासाठी चालू बरं,
ओके.
live चालू आहे.
live आहे का? अरे याला लावून घेऊ ना, इथे आवाज येईल ना.
सुरू करायची का? एक 2 मिनिटं फक्त. 58 झाले, 2 मिनिटं.
सर, तुम्ही बरोबर 4च्या ठोक्याला चालू करू इच्छिता म्हणजे फिगरवर तुमचं लक्ष आहे. आम्हाला इच्छा आहे 5-6 पर्यंत जावं.
नाही, मीडियाने 4 इतकं आमच्यावरती हे केलेलं आहे ना की आम्ही 4लाच ठेवली प्रेस मला.
चार्ज केलेला आहे.
तर वंचित बहुजन आघाडीच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक स्वागत. आजच्या या पत्रकार परिषदेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संबोधित करणार आहेत. सोबतच पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि मी स्वतः सिद्धार्थ मोकळे या ठिकाणी उपस्थित आहे. मी साहेबांना विनंती करतो त्यांनी संबोधित करावं.
शॉर्ट पत्रकार परिषद आहे ही.
कोल्हापूरमधलं असणारं आमचं जे युनिट आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं युनिट आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र कमिटीच्या याचा निर्णय झाला आहे की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या कुटुंबातून उमेदवारी काँग्रेसने त्या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही असणारं पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो, आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारं घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे. त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील. आणि मागे जे घडलं होतं ते यावेळेस न घडू देणं याची दक्षतासुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल. कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेसमार्फत करण्यात आलेलं आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण आता विचारा.
सर, जागा वाटपाचा काही तिढा सुटलेला आहे का किंवा तुमची भूमिका काय? आज ओबीसी बहुजन पार्टी यांचे जे नेते आहेत प्रकाश शेंडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते. 1-1.5 तास चर्चा सुद्धा झाली आहे. 22 जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव दिला अशी माहिती मिळते. काय नेमकं यातून बोध द्यावा किंवा काय यातून आउटकम आहे?
ते तुम्ही दोन मिक्सअप करताय. MBAचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे.
तुम्ही जे पत्र लिहिलं होतं.
एक मला संपू द्या. दुसरं, प्रकाश शेंडगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर केलेला आहे. त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असताना सादर केलेली आहे.
तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भिजत पडलेलं आहे, ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही. 1.5 तास आमची असणारी चर्चा झाली. ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत, का मागतात आहेत याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
फोर सीझनच्या बैठकीनंतर तुमची जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीसोबत काही चर्चा झाली आहे का? कारण दावे प्रतिदावे बरेच करण्यात आले. संजय राऊतांनी म्हटलं की प्रस्ताव आमचा स्वीकारला असता तर बरं झालं असतं. या सगळ्याचा अर्थ काय काढायचा आहे?
ते आता पण म्हणतायत की प्रकाश आंबेडकर जे आहेत ते कोडी टाकत असतात.
उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते, दोन गोष्टी आहेत. त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे घोंगडं भिजते दिवस भिजलं नसतं. तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं. त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे, आवाज द्यायला लागले, बांग द्यायला लागलेलं आहे की 10 जागेवरती असणारा सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे, 5 जागांवरती NCP, Shivsena आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे. ही news माझ्या अंदाजानं एक 8-10 दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता. पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही, वंचित अमुक करत नाही. तिथे आमचाच प्रश्न होता, त्यांचंच भांडण मिटत नसेल, त्यांचाच तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं. त्याच्यामुळे आजही त्यांचा तिढा संपलाय असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही.
तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे? जोपर्यंत shivsena असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे? तुम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहे का?
हो, पाहिजे त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
मग तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार आहात का?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते 26 तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर 26ला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार. त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असणार इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष 7 जागा ज्या जिंकू शकतात त्या 7 जागा त्यांनी असताना आम्हाला कळवाव्या. त्याच्यामुळे आम्ही असताना कुठे थांबलोय असं नाही आहे, आम्ही असताना मूव्हवरती आहोत.
राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वाटाघाटी होत नाहीत, काही बोलणं होत नाहीये. तुम्ही त्यांच्याकडे 7 जागांचा प्रस्ताव दिलाय की त्या 7 जागा तुम्ही द्यायला पाहिजेत. जर स्थानिक पातळीवरती हा काही तुमचा संवाद काँग्रेससोबत होत नसेल तर दिल्ली पातळीवर
ते आम्ही असणारा आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही. ते पत्र आम्ही असणारा काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे ह्यांना असताना लिहिलेलं आहे. रमेश त्यांचे असणारे जे EICC observer आहेत त्यांना असणारं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारं एक्सपेक्ट असं करतोय की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं कुठल्या 7 जागेंवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे, नाही झालं तर त्या खरगे जे आहेत, अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे.
सर,
सर, तुम्ही त्यांना एक मिनिट.
तुमच्या 7 जागांचा प्रस्ताव
7 जागेसंदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाही.
बरोबर आहे.
जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी या संदर्भात संवाद साधणार आहात का, तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी?
अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेला नाही.
तुमच्या 7 जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने 7 जागा आम्हाला कळवाव्या, त्या 7 जागांवर वंचित पाठिंबा देईल, उर्वरित 41 जागांवर वंचित बहुजन आघाडी स्वतःचे उमेदवार उभे करणार आहे का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ ना.
26 तारीखपर्यंतच तुम्ही अल्टिमेटम?
हो, 26 तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा आम्ही असताना आम्हाला कोणाला कळवण्याची गरज नाही आहे.
मविआला काही
आम्हाला जे कळवायचं ते पब्लिकला कळवायचं, वोटरला कळवायचं आहे.
सर, यालाच जोडून सर, एक यालाच जोडून प्रश्न आहे की वंचितचे
बाळासाहेब, 26 तारखेपर्यंत जर निर्णय होत नाहीये, समजून घ्या, होत नसेल तर तुमची भूमिका ही स्वतंत्र असेल काय?
एकला चलो याची भूमिका घेणार.
मी तुम्हाला सांगितलं ना, 26 तारखेला आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही मांडू.
सर, एकीकडे तुम्ही असं म्हणत आहात की 7 जागांचा प्रस्ताव काँग्रेस सोबतचा, तुम्ही वेट अँड वॉचची भूमिका घेतात, मात्र दुसरीकडे मविआचे नेते म्हणत आहेत की वंचित ही आमच्या सोबतच आहेत, आम्ही वंचितला सोबतच घेऊन चालवतो, तर कुठेतरी दुमत दिसतंय का?
आम्ही असं यांचं जर जमलं नाही तर त्याच्यामधला आम्ही असा चॉईस हा दिला की काँग्रेसच्या 7 जागा ज्या आहेत त्या 7 जागा त्यांनी कळवाव्यात, म्हणजे मग आम्ही असं त्यांचं जमलं नाही तर प्रत्येकाला 48 48 जागा त्या तिघांपैकी लढवाव्या लागतील. आणि त्याच्या तिघांनी जर 48च्या 48 जागा लढवायचं ठरवलं तर त्याच्यापैकी म्हणून आम्ही काँग्रेसला म्हटलं की 7 जागा तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्या 7 जागेवरती.
बाळासाहेब, एकीकडे तुमच्यासमोर आव्हान असणार ते महायुतीचं. महायुतीची जवळपास पहिली यादी घोषित झालेली आहे, त्यांची आता 20 जणांची यादी येणे बाकी आहे. त्यांच्या दिल्लीमध्ये बैठका सुरू आहे. दुसरीकडे तुमचं असं म्हणताय की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं घोंगडं अजूनही भिजतच आहे. तुम्ही वाट पाहताय ती तीन पक्षांची, त्या तिघांमध्ये काय ठरतंय त्यानंतर तुमची भूमिका जाहीर करणार आहात. तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतंय, महाविकास आघाडी तुम्हाला वेटिंगवर ठेवते का, किंबहुना महाविकास आघाडीच्या वेटिंगची तुम्ही 26 तारखेला वाट पाहणार आहात, त्यापूर्वी कार्यकर्त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता का, तुमची काही भूमिका जाहीर करणार आहात?
ते आम्ही असं गेले 3 महिन्यापासून महाराष्ट्रभर सभा आणि आंदोलन चाललेलेच आहेत आमचे. त्याच्यामुळे आम्ही असणारं आजच्या स्टेजमध्ये असणारं वेल ऑइल्ड मशिनरी आमची इलेक्शनची झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला असणारं हे जे त्यांचं होत नाही म्हणून वोटरला गॅल्वनाईज करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केलेलाच आहे. त्याच्यामुळे आम्ही असणारा कॅन्डिडेट असेल तर उमेदवार असं नाही, आमचा असणारं जी काही बांधणी आहे ती बांधणी म्हणजे जिल्हा पातळीची बांधणी, तालुका पातळीची बांधणी, शहराची बांधणी, प्रभाग, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल इथपर्यंत आमची असणारी बांधणी आहे. त्याच्यामुळे आम्हाला कधीही केव्हाही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो रेडी अवेलेबल असतो आणि आम्ही कुठलाही निर्णय घेतला तर तो आम्ही अंमलबजावणी करू शकतो.
2019 प्रमाणे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवरती निवडणुका लढवणार आहात का, किंवा काही स्पेसिफिक जागांवरती निवडणुका लढवणार आहात?
अच्छा, आता तुम्ही हे केलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता 7 जागा जेव्हा काँग्रेसमध्ये तेव्हा 48 कसं काय लढणार राजा?
नाही, पण
सिंपल आहे, सिंपल आहे, सिम्पलच आहे ते,
तुम्ही 27
सिम्पलच आहे त्याच्यामध्ये.
महाविकास आघाडीला 27 जागा देखील सांगितल्या होत्या.
या 7 जागांबद्दल तुम्ही सांगू इच्छिता का की या नेमक्या कोणकोणत्या जागा असणार आहेत?
अरे ओ गिरीश सर,
काँग्रेस
मी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष थोडी आहे.
सर, यालाच जोडून प्रश्न आहे की तुम्ही जर महाविकास
48 जागा नाही, पण 27 जागांचा आपण एक माहिती दिली होती महाविकास आघाडीच्या बैठकीत की या 27 जागा आहेत, ह्याच्यापैकी काही जागा आम्हाला भेटल्या पाहिजे. मग ज्याप्रमाणे त्यांनी विचारलं की 48च्या 48 जागा लढवणार की अजून किती, मग त्या 27 जागांचा तुम्ही जो सर्वे केला होता किंवा तुमच्या माहितीत आहे, मग त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का, जर एकलो चालाची तुमची भूमिका असेल तर?
नाही, अजून मी म्हटले ना की आमची भूमिका जी आहे ती आम्ही 26 तारखेला मांडतो.
सर
सर, तुम्ही पत्रामध्ये असं म्हटलं होतं की वंचितच्या प्रतिनिधींचं ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर ओकवर झाली तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून. तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहीत धरलं जातंय का महाविकास आघाडीमध्ये?
आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे, डिस्लॉगिंग bjp हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. आम्ही त्याला काही फार मोठं महत्त्व देतोय असं नाही. आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत. ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही 26ला घेऊ ना.
भांडणं
मग तुम्हाला
नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का?
नेमकी कुणाची आहेत?
नितीन गडकरी जर भाजपच्या जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात का?
बाळासाहेब, भांडणं नेमकी कुणाची आहेत?
भाजपच्या जर जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात देशाचे?
बाळासाहेब, भांडणं नेमकी कुणाची आहेत?
200च्या खाली जर जागा आल्या किंवा 250 आल्या किंवा किती आल्या तर?
ते डिपेंडेबल आहे. मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्यात. समजा हे 200च्या खाली आले असं धरून चालू तर 300 जागा त्या बाजूला आहेत ना. जेव्हा 300 जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार, नितीन गडकरी कसं होणार?
जर 400 पार केलं नाही, जर 400 आलं नाही
मविआने
त्याच्यामध्ये असणारं जे आहे ते काँग्रेस पार्टीचा रोल हा महत्त्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
तर?
आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जींनी असणारी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येताय आमच्या राज्यामध्ये, आम्हाला विश्वासात घ्या. तेव्हा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे. विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू?
सर, विश्वासाचाच प्रश्न आहे. तर मग ज्या 4 जागेंचा प्रस्ताव दिला होता तुम्हाला, त्या 4 जागेंपैकी 2 जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही असा एक अंदाज वर्तवला जात होता, म्हणून त्या 4 पैकी 2 जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जातंय.
मी काय म्हणालो की आम्हाला असं तुम्ही कुठून 4चा आकडा आणलात हा मला माहीत नाही.
संजय राऊतांनी सांगितलंय 4 जागांचा आम्ही प्रस्ताव दिला, त्या 4 जागा कोणत्या आहे याबाबतचं गूढ अद्याप उकललेलं नाहीये.
आता
त्यामुळे वंचितकडून ते सांगता येईल का की 4 जागा याच
आम्ही असताना
हा, त्या नेमक्या कोणत्या जागा आहेत?
माझ्या अंदाजानं सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला 4 कधीच ऑफर केलेला नाहीत, 3 ऑफर केल्या होत्या. त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या, तसं म्हटलं तर 2च जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी. त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठ्या प्रमाणात कॅरी केलं जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजेत महाविकास आघाडीकडून? एक प्रत्यक्ष असं तुम्ही आता सांग.
चर्चा ह्या टीव्हीवरनं होत नसतात.
नाही,
संजय राऊत उघडपणे
कारण की
म्हणूनच विचारतोय
सांगताय.
म्हटलं जातंय की तुम्ही रिझल्ट
की तुम्हाला नेमक्या जागा किती पाहिजे?
तुम्हाला कन्व्हिन्स करण्यामध्ये
सर्व महाविकास
तुम्ही संजय राऊतांचं नाव
महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडते असं म्हणा होता, असा होता आजचा काढावा.
आघाडीकडून वेगवेगळ्या जागांची आकडेवारी समोर येते.
सर स्पेसिफिक सर, तुम्ही स्पेसिफिक संजय राऊतांचं नाव घेतलं की संजय जे म्हणतायत ते केलं पडतं जाते.
एकीकडे
महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत, sharadpawar आहेत, uddhavthakare आहेत, नाना पटोले आहेत. तुम्ही थेट त्यांच्याशी या संदर्भातला का संवाद साधत नाही? जर संजय राऊतांमुळे काहीतरी आडकाठी निर्माण होत आहेत.
कोणामुळे आडकाठी होते त्यांच्यामधलं त्यांनी असताना असं एक लक्षात घ्या की ती त्या चर्चेमध्ये जे झालं त्याच चर्चेमधनं आमच्या लक्षात आलं की यांच्या 15 जागेंवरती भांडणं आहेत.
ओके.
आता 15 जागेंवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार आणि उरलेल्या जागेंवरती तुम्ही काय करणार, याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे. तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असताना पुढे काहीच बोलू शकत नाही. आता समजा त्यांनी निर्णय घेतला की 15 जागेवरती फ्रेंडली करायचं, मग आम्हाला ठरवावं लागेल त्या 15 जागेवरती फ्रेंडली करायचं की ह्याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा. आमच्या समोरचं कोड आहे. त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलंय की आम्ही 26 तारखेपर्यंत थांबणार की यांचं हे 15 जागेंचं कोडं उलगडतंय की न उलगडतंय.
सर, शरद पवारांनी भाषणामध्ये एक महत्वाचं विधान केलं. ते म्हणतायत की भाजपला सत्तेत यायचंय कारण त्यांना घटना बदलायची आहे. 15 दिवसापूर्वी सुद्धा असं एक वक्तव्य समोर आलं होतं. तुमची प्रतिक्रिया काय यावर?
2014मध्येच BJPने व्हेरी क्लिअर केलं होतं की आमचा अल्टिमेट एम सत्ता घेण्याचा म्हणजे संविधान बदलण्याचा. आता 2014मध्येच त्यांनी डिक्लेअर केलं होतं. किंवा मी असं म्हणेन की 1950 सालीच RSSनी व्हेरी क्लिअर केलं होतं, डिक्लेरेशन आहे त्यांचं की ज्या दिवशी आमच्या हातामध्ये सत्ता येईल त्या दिवशी आम्ही हे संविधान बदलणार. हे माहीत असताना NCPने त्यांना 2014 साली न मागता पाठिंबा दिलाच होता.
सर, तुम्ही काँग्रेसला 7 जागांवर सपोर्ट करू असं म्हणताय, जर यांचं ठरलं नाही. ज्या वेळेला ट्रायडंटमध्ये बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये तुम्ही उपस्थित होतात. बाहेर येताना तुम्ही असं एक विधान दिलं होतं की काँग्रेससोबत आमचं जमत नाही आणि तर त्याच काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा द्यायचं तुम्ही म्हणताय.
जर मी काँग्रेसबरोबर जमत नाही असं कुठेच म्हणालेलो नाही. मी असं एवढं म्हटलं की चर्चा खुल्या मनाने झाली, खुल्या दिलाने झाली. त्या चर्चेशी मी असताना आनंदित आहे आणि म्हणून मी असताना म्हणतोय की ॲटलिस्ट 15 जागेंचा डिस्प्यूट आहे तो तरी मान्य करण्यात गेलेला आहे तिथे.
ठाकरेंसोबतची तुमची आघाडी अजूनही आहे का? भीमशक्ती शिवशक्ती तुम्ही जाहीरपणे पत्रकार परिषद दिली होती.
नाही, माझ्या अंदाजाने ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो. याचं कारण की आता 4 पार्टी एग्रीमेंटमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जे एक्सक्लुसिव्हली होतं shivsena आणि वंचित बहुजन आघाडी ते राहिलेलं नाही. मी अजूनपर्यंत बोललो नाही, पण आम्ही असताना अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे, स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू. त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले. त्याच्यामुळे असताना आता आम्ही असं म्हणतो ती जुनी युती नाही, आता महाविकास आघाडीबरोबर आमचं जमलं तर युती आहे, नाही जमलं तर युती नाही.
मग महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तर पुन्हा एकदा तुमच्यावर युती केली जाऊ शकते, कारण का ही युती जेव्हा झाली ती महानगरपालिकेच्या अनुषंगाने झाली होती.
असं काहीच आमचं हे नव्हतं त्यावेळेस की महानगरपालिकेपुरती आणि विधानसभेपुरती आणि लोकसभेपुरती नाही, असं काहीच नाही. पक्षाची युती झाली, युती झाली.
मराठी झालं? मराठी झालं?
एक मिनिट, एक मिनिट. जालन्याची जी जागा आहे मनोज जरांगे जर लढतील तर आपली भूमिका त्याबद्दलची काय? त्यांच्या देखील नावाची चर्चा
नाही, मला वाटतं उद्यापर्यंत थांबलं पाहिजे, कारण का 24 तारखेला जरांगे पाटील यांनी त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे. त्यांची काय भूमिका येते ते आम्ही बघू आणि त्याच्यावरती मग प्रतिक्रिया देऊ.
हिंदी.
सर, हिंदी में सवाल यही कि किस तरीके से
निवेदन करते पहले, फिर सवाल.
नहीं, कंटिन्यू, कोई
अच्छा.
सर, क्या आपने स्टैंड लिया कोल्हापुर की सीट को लेकर कांग्रेस?
ठीक है, कांग्रेस पार्टी ने शाहू महाराज इनके परिवार में से शाहू शाहजी छत्रपति इनको नुमाइंदगी दी है, कैंडिडेचर दिया है. हम लोग जो है वो महात्मा फुले, शाहू महाराज, बाबा साहब की फिलॉसफी यहाँ पर अमल करते हैं, लागू करते हैं, उसी का ही प्रचार करते हैं. शाहू महाराज की जो फैमिली है वो हमारे लिए आदरणीय है और इसलिए जब उस परिवार की किसी सदस्य को कांग्रेस पार्टी ने उम्मीदवारी दी है, शाहू शाहजी छत्रपति को जो उम्मीदवारी दी है, वंचित बहुजन आघाड़ी उसका समर्थन करती है और वंचित बहुजन आघाड़ी जो है इनकी जीत के लिए प्रयास करती रहेगी.
सर, इसके अलावा जिन 7 सीट का जिक्र आपने कांग्रेस से किया था कि आप समर्थन देने के लिए तैयार हैं, क्या कुछ उसके आगे बात बढ़ी है, उनकी ओर से कुछ कहना है आपके?
मेरे ख्याल से देखिए कि ये सवाल जो है वो थोड़ा सा वक्त के दायरे में नहीं है। उसकी वजह यह है कि अभी भी 15 सीटों पर महाविकास आघाड़ी के तीनों घटक पार्टियां जो है उनमें तालमेल नहीं हो चुका है, इसलिए डिसाइड करना मैं समझता हूं उनके लिए थोड़ी सी तकलीफ है। जब कभी उनकी लिस्ट आ जाएगी तो हम लोग उनको जो है समर्थन जाहिर करेंगे।
सर, आप जिस तरीके से कहते हैं कि आप कांग्रेस के साथ ऐसे कैंडिडेट्स को आप समर्थन देने के लिए तैयार हैं, कभी आप shivsena के पहले करीब गए थे, तो यही फैसला shivsena के बारे में क्यों या ncp के बारे में क्यों?
तो हमने उस दिन जो कहा था, हमने कहा कि हमारी भूमिका जो है वो हमने कांग्रेस के लिए खुली की है, जिसको समर्थन चाहिए वो हम लोग के साथ में अप्रोच करे, हम उससे बातचीत करने के लिए तैयार हैं।
shivsena के साथ आपका पहला गठबंधन है जो आपने भीम शक्ति शिव शक्ति कही थी, माने वो भी अस्तित्व में है?
देखिए, हमने उनसे कहा था कि भैया महाविकास आघाड़ी की चर्चा जो है वो चर्चा अपन पहले करेंगे, shivsena और वंचित बहुजन आघाड़ी, कुछ बातें अपने में तय हो जाए और फिर हम लोग वहाँ से बातचीत करें तो प्रस्ताव आगे बढ़ता रहेगा और उसको कहीं ना कहीं तो भी शेप देना होगा। लेकिन मेरे ख्याल से shivsena ने जो है इस बात को नहीं माना, वो डायरेक्ट MBA के जो पार्टनर्स हैं उनके साथ में उन्होंने बातचीत शुरुआत की। इसलिए मैं समझता हूँ कि जो अनाउंसमेंट हुई थी वो आगे ले जाने में उनका कोई इंटरेस्ट नहीं है, MBA के साथ में जाने का उनका इंटरेस्ट है, इसलिए हम लोग वहाँ पर रुक गए हैं।
इसके अलावा आप कौन सी वो तारीख बताएंगे आप जहां पे आप फैसला लेंगे महाविकास आघाड़ी के साथ आप हैं कि नहीं है या आप अकेले जाए?
देखिए, हम तो है देखिए कि 27 तारीख आखिरी है पहले फेज की नॉमिनेशन भरने की, 26 तारीख तक हम लोग रुकेंगे और 26 तारीख को मेरे ख्याल से दोपहर जो है वो हम लोग जो हमारा निर्णय होगा वो निर्णय हम लोग जो है वो आप लोगों के सामने और आप लोगों के माध्यम से लोगों के सामने जाहिर करेंगे।
सर, जिस तरह से देर रात अरविंद केजरीवाल को अरेस्ट किया गया है, किस तरह से देखते हैं आप? ठीक लोकसभा चुनाव के दौरान उनको अरेस्ट किया गया है, कहीं ना कहीं जो india अलायंस है उसको कहीं ना कहीं एक झटका लगेगा आपको लगता है, क्योंकि प्रचार भी नहीं हुआ है, अभी तक शुरू नहीं हुआ और अरविंद केजरीवाल को जेल में डाल दिया।
देखिए, एक बात है, उनके वकीलों ने मुझे थोड़ा सा कानूनी थोड़ी सी जानकारी होने की वजह से ये जो शराब का मामला जो है ये कैबिनेट डिसीजन का मामला है। कैबिनेट डिसीजन हुई कि नई पॉलिसी ले आना है। अब नई पॉलिसी आती है तो उसमें कभी घाटा भी आता है तो उसमें कभी प्रॉफिट भी आता है।
अब ऐसा है कि पॉलिसी को कोर्ट भी एग्जामिन, जहां तक मैं समझता हूं कि कैबिनेट डिसीजन को कोर्ट भी एग्जामिन नहीं कर सकती है, ना इंक्वायरी एजेंसी उसको इंक्वायर कर सकती है। वो इंक्वायरी करने का अधिकार जो असेंबली में और पार्लियामेंट में जो पीएसी है, पब्लिक अकाउंट्स कमेटी जो है, वो पब्लिक अकाउंट कमेटी को है और संवैधानिक तौर से ये सीएजी को है और किसी को नहीं है। इसमें थोड़ा सा तोड़ मरोड़ के उन्होंने कहा कि मनी लॉन्ड्रिंग इसमें हुआ है। अब मनी लॉन्ड्रिंग हुआ है, 100 करोड़ रुपए का मनी लॉन्ड्रिंग हुआ ऐसा ये कह रहे हैं। तो मेरे ख्याल से इनके जो वकील है उन्होंने सीधा कहना चाहिए कि भैया ये जो 100 करोड़ है, ये 100 करोड़ का आंकड़ा आया कहां से? अगर है तो फिर उसको कोर्ट के सामने पेश करना चाहिए। ये तो मैं कहूंगा कि तोड़ मरोड़ करके मनी लॉन्ड्रिंग का मामला पॉलिसी मैटर में बना दिया, ऐसा मैं मानता हूं। जब तक इसका लिंकेज नहीं होता तब तक ये अरेस्ट करना भी कानूनी है, ऐसा मैं वहां पर नहीं मानता हूं।
सर, पॉलिटिकल वेंडेटा के तहत हुआ है आपको लग रहा है?
सुप्रीम कोर्ट को हम लोग दरखास्त करते हैं, विनती करते हैं कि क्या कैबिनेट डिसीजन जब लिया जाता है, वो इकोनॉमिक डिसीजन अगर हो तो उसमें लॉस एंड प्रॉफिट की कहीं ना कहीं तो भी बात आती है। अगर लॉस एंड प्रॉफिट की अगर बात आती है तो मेरे ख्याल से नानी पालकीवाला जब बजट पर बम्बई में बोलते थे तो वो कई सेक्रेटरियों के डिसीजन से केंद्र सरकार को कितना नुकसान हुआ उसका वो विवरण और फिगर भी देते थे। लेकिन इस बात को पब्लिकली बाहर आने के बाद भी किसी भी सरकार ने उस सेक्रेटरी और उस मंत्री को हिरासत में नहीं लिया, ना उनके खिलाफ कोई कानूनी कार्रवाई की।